नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण savalyachi जणू savali यामध्ये उद्याच्या होणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला नवीन भागास पाहायला मिळणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, पण एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण पाहूया. तर इकडे अवॉर्ड फंक्शनला घरातले सगळे गेलेले असतात आणि ताराने सोहमला सांगितलेलं असतं कमी काही येणार नाही आहे अवॉर्ड फंक्शनला, कारण माझी तब्येत बरी नाही आहे. म्हणून ती अख्ख्या घरामध्ये एकटीच असते, आपल्या रूममध्ये झोपलेली असते. त्यानंतर ऐश्वर्याने सांगितलेलं असतं ना राजकुमारला की आज अवॉर्ड आहे, त्यामुळे आम्ही घरातले सगळेच जाणार आहे. पण तिने सांगितलेलंच नाही तारा घरात आहे म्हणून. मग राजकुमार एक प्लॅन करतो. राजकुमारने प्लॅन केल्यानंतर तो म्हणतो आता मी घरातच घुसतो. त्याच्याकडे चावी असते घराची. घरात घुसल्यानंतर तो इकडे तिकडे इकडे तिकडे आवाज देतो, हाय हॅलो कोण आहे का असं म्हणत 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 बरोबर स्वतःच्याच बेडरूममध्ये शिरतो आणि सगळे दागिने वगैरे सगळं चोरतो. पण ते त्याआधी पहिले घरात जेव्हा आलेला असतो ना, आवाज दिल्याबरोबर ताराला तो आवाज येतो. तारा लगेच बाहेर येते, पण हा लपत छपत लपत छपत काय दिसतच नाही ताराला. ताराला तर आवाज नक्की आलेला आहे आणि लपत छपत लपत छपत मग तो कसा तरी लिफ्टनी पोचतो आणि लिफ्टनी वर गेल्यानंतर ती पण वर जाते. तिला माहिती आहे कोणतरी गेलेलं आहे वरती, कारण लिफ्टच्या ज्या लाईटच्या आकडे ते दिसत असतात तिला. कोणतरी गेलेलं आहे वरती असं वाटत असतं आणि ती खूप घाबरली, घरात कोण घुसलं, कोण आहे कोण आहे करत असते. तो वरती पण गेल्यानंतर खूप लपत छपत असतो, पण त्यांनी तेव्हा तिला हे केल्यानंतर चोरी करून त्यांनी त्याच्या हातात एका कापडामध्ये सगळं सोनं भरलेलं असतं. तर तसंच तो लपत छपत परत खाली आला ना, तर दिसतो ताराला. ताराला म्हणतो की काय आहे असं तसं बोलते. तारा म्हणते तुम्ही कशाला आले इथं असं तसं लय बोलते. आणि आता सगळं सोनं चोरून घेतल्यानंतर आता परत पळायच्या टायमाला तारा येते मध्ये. आता ताराने लगेच सांगितलं फंक्शनला तिकडे सोहमला, आणि सोहमला सांगितलं की इकडे राजकुमार दादा आलेले आहे आणि त्यांनी सगळं घरातलं सोनं चोरलेलं आहे आणि ते तर मला काय पण बोलायला लागलेत, पण तू लवकर निघ, सगळ्यांना घेऊन ये, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे इकडे. तर ती असं बोलते, घरातनं जाऊनच देत नाही तर राजकुमारला, थांबा जरा थांबा जरा करते. आणि मग तो राजकुमार तिथंच थांबतो. मग घरामध्ये तिलोत्तमा येते आणि चंद्रकांत येतो आणि सोहम म्हणतो अरे सारा दादा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे घरी, राजकुमार दादानी केला आहे प्रॉब्लेम काहीतरी. मग सगळे घरी जातात आणि घरी गेल्यानंतर राजकुमारच्या हातामध्ये एक गटूड असतो छोटं, त्याच्यामध्ये सगळं सोनं असतं. तिलोत्तमा खूप बोलते त्याला, बापरे. आणि घरातले पण सगळे बोलतात. तो म्हणतो एकदा माझ्या जागी उभं राहून बघा, तुम्हाला काय हाल होतात. नुसतं गादीवर झोपून काय कळत नाही. घरामध्ये दोन टाईम तुम्हाला खायला भेटते. माझे किती हाल चालतात ते तिथं तुम्हाला काय कळणार? त्यावेळेला तिलोत्तमा म्हणते, तुझ्या मते सगळंच तुला होतं ऐशआराम, तूच घाण केली आणि तूच सगळं हे केल्यामुळं आम्ही काय आम्हाला कशाला दोषी ठरवतोय तू? तूच स्वतः घाण केली ना सगळी हे. तू नसती घाण केली तर इथं तू मस्त राहिलंच असतं की. मला लाज वाटते रे, तू माझा पोरगा आहे ह्याचीच लाज वाटते आणि मीच कुठंतरी कमी पडले वाटतं संस्कार करायला तुला. त्यावेळेला तो म्हणतो, ए बस झालं, गप झालं आता तुझं. तुझ्या लाडक्या पोराचं जर झालं असतं ना असं, मग काय झालं असतं. सारंगला बी म्हणतो, नुसतं गादीवर झोपून कळत नसतं रे माझ्यासारख्या माणसाची कथा. कारण मी कसा राहतो आणि कसं जेवणाला पैसे, हॉटेलला रस्त्यावर राहतो, रस्त्यावर राहायचे सुद्धा 500 रुपये घेतात, तुम्हाला कळतं का? असं तसं कुठून मी पैसा आणायचा? तर आता तिलोत्तमा म्हणते, आम्हाला काय सांगतो, कर काम, काही कर, तुला 1 रुपया पण मिळणार नाही. तर तिकडं तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि तो म्हणतो एकदा की एकदा माझ्या जागी उभं राहून बघा, मला एकदा तरी मौका द्या. तर आता इकडे नील भांडायला उठतो. नील खूप बोलतो, त्याच्या त्याला मारायला धावतो. तिलोत्तमा मॅम पण त्याला इतकं बोलते इतकं बोलते आणि शेवटी मग फोन करते. सगळ्यांशी त्याच्याशी भांडण होतं घरामध्ये. अमृता पण बोलते, खूप बोलते. त्यामुळे आता तिलोत्तमा म्हणते, माझ्या जर बाजूने कोण आहे का बोलायला तर मला सांगा.